नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Maharashtra Today. आज आपण जे काही आज महाविकास आघाडीच्या वतीनं राज्यभरामध्ये आंदोलन करण्यात येणार आहे, त्यानंतर त्याला विरोध म्हणून राज्य सरकारकडून निषेध म्हणून एक त्यांचंसुद्धा एक आंदोलन होणार आहे. जी घटना बदलापूरमध्ये घडली ही किती दुर्दैवी आहे आणि त्या घटनेनंतर किती मोठ्या प्रमाणात राजकारण सुरू आहे. खरंच हे राजकारण किंवा हे सर्व गोष्टी जर पाहिल्या तर महाराष्ट्रातील राजकारण्यांची किळस यायला हरकत नाही. घटना खूप गंभीर आहे. या घटनेचा निषेध शंभर टक्के नोंदवायलाच हवा. जे आरोपी आहेत त्या आरोपीला सजा कशी होईल हे सुद्धा पाहिलं पाहिजे. त्यासाठी सत्ताधारी आणि विरोधकांनी पुढाकार घेतला पाहिजे, भूमिका घेतली पाहिजे. मात्र त्याऐवजी सध्या महाराष्ट्रामध्ये जे काही सुरू आहे, सत्ताधारी आणि विरोधक दोन्हीकडून हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला, महाराष्ट्राच्या एक महाराष्ट्राच्या प्रतिमेला न शोभणारी बाब आहे असं म्हटलं तर निश्चितच चुकीचं होणार नाही. बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यावरती अत्याचार झाले. शिंदे नावाच्या एका नराधमानं हे अत्याचार केले. त्यानंतर ही आणखी एक त्याच्यामध्ये बाब उघड झालेली आहे की या नराधमानं जवळपास पंधरा दिवसापासून या चिमुकल्यावरती अत्याचार केलेले आहेत आणि जी काही चिमुकल्या ज्या आहेत या खूप भयभीत आहेत, आजारी आहेत. खूप दुर्दैवी अशी घटना आहे मित्रांनो आणि या घटनेवरती सध्या राजकारण सुरू आहे. ही घटना आठवली तरी अंगावर शहारे येतात. या घटनेची चर्चा जरी केली तर खूप मनाला वेदना होतात. असं असलं तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये फक्त विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत हे पाहून अशा दुर्दैवी घटनांचं भांडवल केलं जातं, दुर्दैवी घटनांचं राजकारण केलं जातं, हे सुद्धा न शोभणार आहे. या बाबतीमध्ये कोर्टानं कोर्टात याचिका दाखल झाल्यावर कोर्टानं जो काही निर्णय दिला तो निर्णय आपल्या सर्वांना माहीत आहे. महाराष्ट्र बंद जे पुकारला होता आघाडीनं, त्या बंदला कोर्टानं बेकायदेशीर ठरवून बंद पुकारता येणार नाही असं सांगितलं. त्यानंतर आघाडी आघाडीनं जे काय आघाडी आहे महाविकास आघाडी, महाविकास आघाडीने राज्यभरामध्ये सकाळी अकरा वाजल्यापासून निदर्शनं, डोक्याला किंवा तोंडाला काळी पट्टी बांधून निदर्शनं करण्याचा निर्णय घेतला. तर दुसरीकडं जे काय आघाडी सर आघाडी महाविकास आघाडीचं आंदोलन आहे, या आंदोलनाचा आणि त्यांच्या भूमिकेचं निषेध म्हणून त्यांचा निषेध म्हणून त्यांनी सुद्धा आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजेच पहा की लोकसभा निवडणुकीनंतर मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये घडामोडी घडत आहेत. फक्त या घडामोडी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर होताना दिसत आहेत.
महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत. बदलापूरचं प्रकरण तर खूप गंभीर आहे, यावर सर्वांनीच व्यक्त व्हायला हवं. पण हे प्रश्न आहेतच, पण त्याबरोबर महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत मित्रांनो. गेल्या वर्षीचा विमा अजून मिळालेला नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल मिळेल म्हणून शेतकऱ्यांचे डोळे अक्षरशः सुकले. जे ऐकायचं होतं कानं, ते कानंसुद्धा आता त्या कानाला सुद्धा ते ग ते शब्द ऐकवणं असं झालेलं आहे. त्याबरोबरच शेतकऱ्यांच्या शेतीला किंवा शेती पिकांना हमी भाव नाही, कवडीमोल किमतीनं शेतमाल विकावा लागत आहे. दुसरीकडं खतं असतील, बी भार बी बी बियाणं असेल किंवा कीटकनाशक असतील, यांच्या किमती भरमसाठ वाढलेल्या आहेत. यावरती नियंत्रण येत नाही. यासह सर्वसामान्य नागरिकाला जगणं मुश्किल झालेलं आहे. बीडसारख्या शहरामध्ये पंधरा पंधरा दिवस, वीस वीस दिवसानंतर, पंचवीस पंचवीस दिवसानंतर पाणी येतंय. सर्वत्र अस्वच्छता आहे. बीड जिल्ह्यातीलच नाही तर अनेक ठिकाणी शहरातील रस्ते बरोबर नाही. ग्रामीण भागात वीज कधी येते आणि कधी जाते हे कळत नाही. प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये गेल्यानंतर काम जर करायचं असेल तर माझा शेतकरी आज जर तिथं गेला तर समोरचा अधिकारी असेल किंवा कर्मचारी असेल त्याच्याकडून अपेक्षा ठेवल्याशिवाय काम करत नाही. टेबला खालून दिलं जावं लागतं. म्हणजेच एकंदरीतच आमच्या सर्वसामान्य नागरिकाला, आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याला फक्त लुटलं जातंय, त्याचा त्याचे होरवाडे काढले जातात, त्याचा त्याच्यावरती अन्याय केला जातो. पोलीस स्टेशनला जर गेलं तर शेतकऱ्याला कशी वागणूक मिळते हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्याला किती वेळ बसवलं जातं त्याचं ऐकून घेतलं जात नाही. समोरचा माणूस जर समजा दांडगा असेल, धनदांडगा असेल तर त्या ठिकाणी शेतकऱ्याला थांबूसुद्धा दिलं जात नाही. असा अनेक वेळा अनुभव आलेले आहेत. मग असेच इतके मोठे प्रश्न आहेत, एवढ्या मोठ्या प्रश्नावर खऱ्या अर्थानं सरकारनं आणि विरोधी पक्षानं लक्ष द्यायला हवं. बदलापूर प्रकरणात लक्ष द्यायलाच हवं, द्यायला नाही पाहिजे असं मी म्हणणार नाही. त्या प्रकरणामध्ये स्वतः कोर्टानं लक्ष दिलेलं आहे. पण विरोधी पक्षानं सुद्धा असे अनेक प्रश्न आहेत, याबरोबरच असे अनेक प्रश्न जर त्यांनी उचलले तर निश्चितच सरकारला काहीतरी पावलं उचलायला या ठिकाणी आपण भाग पाडू शकतो. पण असं होताना दिसत नाही. फक्त राजकारण, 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 एकूणमेकाची कशी जिरवायची हेच फक्त आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम सुरू आहे.
राजकारण करत असताना समाजकारण सुद्धा केलं पाहिजे असं वारंवार म्हटलं जायचं किंवा म्हटलं जात होतं. मात्र सध्या समाजकारण किती टक्के आहे हे आता शोधून काढण्याची वेळ आलेली आहे आणि राजकारण किती टक्के आहे हे आता सांगण्याची गरज राहिलेली नाही. त्यामुळे मित्रांनो, आज जे काही सुरू आहे यांचे निदर्शनं, यांचा निषेध, यावरती आपल्याला काय वाटतंय? आघाडी सरकारची भूमिका योग्य वाटते का? राज्य सरकारची भूमिका योग्य वाटते का? बदलापूर प्रकरणामध्ये नेमकं काय व्हायला पाहिजे या सर्व बाबतीमध्ये आपल्याला जर वाटत असेल, आपलं मत व्यक्त करावं असं वाटत असेल तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा, आपलं मत मांडा. महाराष्ट्र सरकारनं या प्रकरणामध्ये, बदलापूर प्रकरणामध्ये काही भूमिका घेतलेल्या आहेत, काही निलंबनं केलेले आहेत. मुंबई आणि ठाण्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांचं निलंबन केलं, काही पोलीस अधिकाऱ्यांचे निलंबन केलं. निलंबन करून असे प्रकरणं किंवा अशा प्रकरणामध्ये योग्य केलं आहे किंवा योग्य भूमिका घेतलेली आहे असं आपल्याला वाटतं का? नेमकं असे प्रकरणं होऊ नयेत, अशा घटना होऊ नयेत यासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर निश्चित कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.